नमस्कार. काय तुम्ही हायपर acidity, acidity, पचनशक्तीचे विविध आजार, IBS, ढेकर येणं, जळजळ होणं अशासारख्या अनेक आजारांनी त्रस्त आहात? तर मग ह्या गोशाळा कशासाठी आहेत? शेठ गोशाळामध्ये कोकण कपिला गायींचं संवर्धन केलं जातं. अतिशय स्वच्छतापूर्वक वातावरणामध्ये त्यांची काळजी घेतली जाते. त्यांच्या दुधापासून तयार होत असलेलं ताक, जे आम्ही अत्यंत काळजीपूर्वक तयार करतो, त्या ताकामध्ये पचनशक्तीचं सामर्थ्य आहे. त्या ताकामध्ये विविध प्रकारचे लवण मिक्स करून, विविध वनौषधी मिक्स करून आम्ही बनवतो स्पेशल आणि स्पेशल ताकरस. हा ताकरस acidity, hyper acidity, IBS दूर करतो. तो कसा सेवन करायचा आहे, तुम्ही शेठ गोशाळेच्या संपर्क नंबरवर प्रयत्न करा फोन करण्याचा, किंवा व्हॉट्सॲप करा किंवा मिस कॉल द्या. आम्ही तुम्हाला समजून सांगू कशा प्रकारे वापरायचं ते. नक्की दूर राहा विविध पोटविकारांपासून. तुम्ही घेत असलेल्या ताकरसमुळे पचनशक्ती तुमची वाढेल आणि एका गोशाळेला चालवण्यासाठी, गोमातांच्या चाऱ्यासाठी धनसुद्धा मिळेल. नमस्कार. Sheth Goshala, Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ.